लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या भांडणांची कुरापत काढून तिघा संशयित आरोपींनी दोघा भावांवर धारदार चाकून प्राणघातक हल्ला केल्याची घटना काल बुधवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास हॉटेल जत्रा चौफुली परिसरात घडलेली आहे. या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी अडगाव पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतलंय. या मारहाण प्रकरणी रासबिहारी लिंक रोड परिसरात राहणाऱ्या राहुल बाबाजी पाटील याने अडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. या घटनेत केतन थोरात आणि अजय थोरात हे दोघे चुलत भाऊ जखमी झालेले आहेत. दरम्यान बुधवारी सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री राहुल, केतन, अजय, नदीम आणि प्रशांत असे चौघे जण हॉटेल जत्रा चौफुली येथे मेमरी कार्ड देण्यासाठी येणाऱ्या मित्राची प्रतीक्षा करत थांबलेले होते. यावेळी तेथे संशयित हल्लेखोर राहुल खंदारे, त्याचा भाऊ आकाश खंदारे आणि आदित्य खलसे हे आले. त्यांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून तू होतास का मला शिवीगाळ करणारा असं म्हणत केतनला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी संशयितांनी केतन याच्या पोटावर तसंच पाठीवर आणि अजय याच्या छातीवर भरचौकात शस्त्रांना वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संशयित हल्लेखोर हे दुचाकीवरून पळून गेले. या घटनेत दोघेही गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. दरम्यान जत्रा चौकात दोघा युवकांवर धारदार कोयत्यानं हल्ला करत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियातून मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला असून नाशिकच्या एका चौकात हा प्रकार घडल्याचं सांगून हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओत तिघा जणांकडून दोघांवर कोयत्यासारख्या शस्त्रांना वार केले जात असल्याचं दिसून येत आहे. त्यात एक जण रक्तबंबाळ होऊन जीव मुठीत धरून पळ काढताना देखील दिसतोय. पोलिसांनी या प्रकरणी या हल्लेखोराला ताब्यात घेतलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.